सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त संस्था कर्मवीर करिअर अकॅडमी, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9822312115 आणि 9860288309. कर्मवीर करिअर अकॅडमी, महाराष्ट्रामध्ये सैनिकी तथा पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण देणारी एकमेव विश्वसनीय संस्था. कर्मवीर करिअर अकॅडमी, महाराष्ट्रात नंबर 1 अकॅडमी. प्रशिक्षण क्वालिटी, लेखी आणि फिजिकल 100% हमी. 15 एकर निसर्गरम्य परिसर, भव्य असे ग्राउंड, जिम्नेशियम हॉल, सर्व संभाव्य नोट्स, दररोज 200 प्रश्नांची तयारी, टेस्ट, उच्च शिक्षित फिजिकल आणि लेखी स्पर्धा परीक्षेचे टीचर्स. समक्ष भेट द्या आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. कर्मवीर करिअर अकॅडमी. संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र कडू पाटील, एक्स आर्मी आणि अकॅडमी लेडीज हॉस्टेल इन्चार्ज माननीय सौ ज्योती कडू पाटील. कर्मवीर करिअर अकॅडमी.